बघा, आजच्या तासामध्ये navodayaच्या आपण धडा सहावा. बघा, धड्या सहाव्याचं काय नाव आहे रे? लांबी, वस्तुमान, धारकता, आहे की नाही? बघा, हा धडा आपल्याला आज शिकायचा आहे. बघा, आपल्या navodayच्या पुस्तकामध्ये हे सहावं प्रकरण आहे. तर सहाव्या धड्याचा आपल्या मोठ्या परीक्षेला एक तरी प्रश्न परीक्षेमध्ये आलेला आहे आणि हे आता आपल्याला चांगलं शिकून घ्यावं लागेल, कारण याचा एक तरी प्रश्न येणारच आहे. मग या सहाव्या धड्याची चांगली तयारी होण्यासाठी काही तुम्हाला एकक पाठ करायचे आहेत. काय पाठ करायचे? एकक परिमाणे पाठ करायचे. आपण त्याला सूत्र देखील म्हणू शकतो, एकक देखील म्हणू शकतो. ते आपल्याला पाठ करायचे. आता तुम्ही सगळ्यांनी लिहून घ्या. बघा, 1 मीटर, 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर असतात. हे आपल्याला लिहून घ्यायचंय आणि पाठ देखील करायचंय. आधी काही जे एकक आहेत, जे सोपे आहेत, ते आपण आधी पाठ करून घेऊ, म्हणजे आपल्याला सोपं जाईल. एका मीटरमध्ये 100 सेंटीमीटर असतात. किती सेंटीमीटर असतात रे? 100. हे लक्षात आलं पाहिजे. त्यानंतर 1 किलोमीटर, तुम्हाला किमी दिसतं बघा बऱ्याचदा पुस्तकामध्ये. 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर असतात. एका किलोमीटरमध्ये किती मीटर असतात रे? 1000 मीटर. म्हणजेच 1000 मीटरचा 1 किलोमीटर असतो. हे लक्षात आलं पाहिजे. त्यानंतर बघा, 1 किलोग्रॅम, ज्याला किग्रॅम म्हणतो, 1 किलोग्रॅममध्ये 1000 ग्रॅम असतात. एका किलोग्रॅममध्ये किती ग्रॅम असतात रे? 1000 ग्रॅम असतात. हे आपल्याला पक्क लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 1 मिनिट, एका मिनिटामध्ये किती सेकंद असतात रे? 60 सेकंद. तुमच्या पुस्तकामध्ये हे सगळे एकक दिलेले, पण आपल्याला navodayमध्ये कोणता प्रश्न विचारतील काही भरोसा नाही. त्यामुळे सगळं काही आपल्याला पाठ असलं पाहिजे, लक्षात ठेवा. कोणताही प्रश्न आपल्याला येत नाही असं होता कामा नये. लक्षात येते का सगळ्यांना? अजिबात घाबरायचं नाही. डरने का नहीं, डर गया सो मर गया. म्हणजे काय करावं लागलं आपल्याला? भ्यायचं नाही, पण चांगलं सगळं पाठ करावं लागेल. बघा, 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद. 1 तास, एका तासामध्ये किती मिनिटे असतात रे? 60 मिनिटे. लक्षात ठेवा, 60 मिनिटांचा एक तास असतो, हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. त्यानंतर एक लिटर, एक लिटर बरोबर 1000 मिलीलिटर. जेवढे काही एकक आपल्याला पाठ करता येतील तेवढे पाठ करायचे आहेत. बघा, एका लिटर मध्ये 1000 मिलीलिटर असतात. त्याचबरोबर बघा आता एक दिवस, एका दिवसामध्ये किती तास असतात रे? 24 तास. लक्षात घ्या, एक दिवस हा 24 तासांचा असतो. त्यानंतर एक दिवस, एका दिवसामध्ये किती मिनिट असतात रे? 1440 मिनिटे. लक्षात येत आहे? 1440 मिनिटे. इकडं लिहायचं का बघा, इकडं इकडं तुम्हाला सगळ्यांना दिसतं ना? बघा आता आपण एक अजून इथे काही माहिती बघूया. बघा तुम्ही आणखी लिहू शकता. एक दिवस 1440 मिनिटे. एक दिवस बरोबर किती सेकंद असतात रे एका दिवसामध्ये? नाही, 86,400 सेकंद. पाठच ठेवायची. एका दिवसामध्ये 86,400 सेकंद असतात, हे आपल्याला पाठच असलं पाहिजे. आणखी काय पाठ असलं पाहिजे रे? एक आठवडा. एक आठवडा, एक आठवडा म्हणजे किती दिवस रे? एक आठवडा म्हणजे किती दिवस? 7 दिवस. आठवड्याला आणखी दुसरा शब्द कोणता आहे रे? आठवड्याला आणखी दुसरा शब्द सांगा बरं. अरे तुमच्या गावामध्ये उभा राहतो का नाही? काय म्हणतो आपण त्याला? काय म्हणतात रे? गावामध्ये उभा राहतो त्याला 7 दिवस चालू असतो बघा, काय म्हणायचं त्याला? सप्ताह. अगदी बरोबर. आठवड्याला काय म्हणतात? सप्ताह. हे पण आपल्याला लक्षात आलं पाहिजे. एका आठवड्यामध्ये 7 दिवस असतात, हे पण तुम्हाला कळावं. चला आणखी कोणतं एकक राहिलं रे? बघा एखादं राहिले का आणखी? सगळे एकक आपल्या मुलांना पाठ असले पाहिजे. एक रुपया, एक रुपया बरोबर किती पैसे रे? 100 पैसे. एक रुपया म्हणजे 100 पैसे असतात. स्टॉप कर थोडा. पहा आणखी आपल्याला काही एकक राहिलेले आहेत की जे की या अगोदर परीक्षेला आलेले. बघा आता एक पहा, एक घन मीटर, एक घन मीटर बरोबर 1000 लिटर. एक घन मीटर बरोबर किती? 1000 लिटर. त्यानंतर एक घन मीटर, एक घन मीटर बरोबर 10 लाख मिलीलिटर. बघा इथे एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, 10 लाख मिलीलिटर. हे आपल्याला पाठच करून ठेवायचं आहे. हे सगळं आपल्याला कळालं पाहिजे की नेमकं काय चालू आहे. तर हे बघा, हे एकक तुम्ही पाठ करा. एकक पाठ केले ना मग तुम्हाला अगदी सोपं जातं. समजले का एकक सगळ्यांना? हे दोन्ही एकक लिहिले का आता? आणि सगळे एकक हे उद्या 5-5 वेळा लिहून आणायचे आणि पाठ करायचे. पण आपल्याला एक बी प्रश्न या धड्यातला गेला नाही पाहिजे, आहे का नाही? आणि मग जर तुम्हाला एकही प्रश्न माझा जाऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही काय करायचंय, प्रत्येक जो आहे आता पर्याय मी दिले इथं तुम्हाला, हे एकक दिलेले आहेत, ते एक एकक 5-5दा घरी लिहायचं आणि पाठ करायची. मग बघा तुम्हाला गणित खूप सोपे जातील, है ना? चला आता गणित बघायचे का आपण? सगळ्यांना एक कळाले ना रे आता? चला आपण हे गणित पाहूया. पहा आता यामध्ये बघा इथे नंबर 1 चं गणित मी तुम्हाला देतोय, सगळ्यांनी रिकाम्या चौकट राहत. पहा आता इथे आपल्याला आपण जे आता एकक पाठ केली, आपण पाठ केली का नाही एकक आता, त्या एककावर आधारित मी काही प्रश्न दिले आहेत, तर ते विचार करून प्रश्न आपल्याला सोडवायचे आहे. तर पहिला प्रश्न आपण बघूया काय दिलाय, 5 किलोग्रॅम बरोबर डॅश ग्रॅम, म्हणजे 5 किलोग्रॅम मध्ये एकूण किती ग्रॅम होतील कोणी सांगायचं नाही, काळजीपूर्वक विचार करून त्याचं उत्तर लिहायचंय. आपण पुन्हा लाईन विचारूया. आता दुसरा प्रश्न बघा काय दिलाय मी, 3 लिटर बरोबर डॅश मिलीलिटर. 3 लिटर मध्ये डॅश मिलीलिटर असतात. लिटर मध्ये आपण काय मोजतो रे, कोण सांगतं रे? लिटर मध्ये आपण काय मोजतो? दूध. अगदी बरोबर आहे कार्तिक. तो तुमच्या घरी दररोज सकाळी दूध येतं का नाही? तर ते कसे मोजतो आपण? लिटर मध्ये. दूधवाला म्हणतो का 1 किलो दूध घ्या, 2 किलो दूध घ्या असं म्हणतो का रे तो? नाही. काय म्हणतो तो? लिटर. 1 लिटर, अर्धा लिटर आहे का नाही, असं ते 2 लिटर असं दूध असतं. तर पुन्हा बघा मिनिटे, 6 मिनिटे बरोबर डॅश सेकंद. आत्ताच तुम्ही पाहिलं का नाही, एका मिनिटामध्ये किती सेकंद असतात रे? 60 सेकंद. त्याच्यावरनं तुम्ही 6 मिनिटाचे एकूण किती सेकंद झाले ते काढू शकता. त्यानंतर लक्ष द्या इथे बघा आता 6 मिनिटे बरोबर डॅश सेकंद. आता हे वरचे आपण घेतले 3 लिटर म्हणजे किती मिलीलिटर? याचं उत्तर तू सांग बरं लांब पाठीमागचा.
हा, 3 लिटर म्हणजे 3000 मिलीलिटर, कारण 1 लिटर मध्ये 1000 असतात. आदित्य लांब लक्ष द्यायचं. तर 3 लिटरचे किती झाले? 3000 मिली लिटर. आता 6 मिनिटे बरोबर डॅडॅश सेकंद. हा फाटे सांग बरं तू. 180 नाही. 6 मिनिटं म्हणजे किती सेकंद? एका मिनिटामध्ये किती सेकंद असतात रे? 60 सेकंद असतात. मग तुमच्याकडे 6 मिनिटं येतं म्हणजे तुम्हाला 60चा आणि 6चा काय करावं लागेल रे? गुणाकार करावा लागेल. 6 0 0, 6 गुणिले 6, 6 6 36, 360 सेकंद. किती सेकंद झाले? 360. आता बघा पुढे, 6 मिनिटे बरोबर डॅडॅश सेकंद, तर याचं उत्तर आलेलं आहे 360. आता 3 तास 32 मिनिटे बरोबर एकूण डॅडॅश मिनिटे, याचं उत्तर कार्तिक आडे सांगेल की बघा 3 तास 32 मिनिटे, 3 तासाचे झाले 180 मिनिटं होती आणि त्याच्यामध्ये 32 मिनिटं मिळवा. 3 तास म्हणजे किती मिनिटं झाले? 1 तास म्हणजे किती? 60. 6चा पाडा मोजा ना, 6 1 6, 6 2 12 म्हणजे 120, 6 त्रिक 18, त्याच्यावर 0 वाढवा, 180. म्हणजे एका तासात 60 मिनिटं, तर 3 तासाचे झाले 180 मिनिटे, 180 मिनिटे आणि 32 मिनिटं त्याच्यात मिळवा. 180 अधिक 32, दोनाशी 2, 8 आणि 3 किती झाले रे? 11. 11 शिला एकाचा चाला 1, 1 आणि 1 2, म्हणजे एकूण किती मिनिटं झाले? 212 मिनिटे. मुलांनी शांत राहायला पाहिजे. शांत राहून प्रत्येक प्रश्न नीट वाचायचा, त्याचा अर्थ समजून घ्यायचा, त्याच्यावर विचार करायचा, तेव्हाच आपल्याला त्याची उत्तरं येतात. काही गडबडीमध्ये वाचायचं नाही, गडबड करायचं नाही, एक बी प्रश्न चुकला नाही पाहिजे, लक्षात घ्या, तर आपला नवोदयला नंबर लागेल. बरोबर आहे का? नसता आपण जर गडबड केली तर गई भैंस पाणी में, काय उपयोग होईल का आपला? नाही. त्यामुळे गडबड करायची नाही. न गडबड करता चांगल्या प्रकारे आपल्याला उत्तर शोधता आली पाहिजे. आता बघा 260 मिनिटे आपल्याकडे आहेत. मग 260 मिनिटं म्हणजे किती तास आणि वरी किती मिनिटं शिल्लक राहतात? आता हा प्रश्न मुळामध्ये काही विद्यार्थ्याला समजत नाही, ज्यांनी लक्ष दिलं नाही त्यांना नाही समजत तो. बघा 60 मिनिटांचा 1 तास असतो का नाही? तुम्ही 6चा पाडा मोजून देखील करू शकता. बघा की ते बघा 60 मिनिटं 1 तास आला, 120 मिनिटं म्हणजे 2 तास आले, 6 1 6, 6 2 12 आला, सायत्रिक 18, 180 मिनिटं म्हणजे 3 तासाचे 180 मिनिटं झाले, बरोबर आहे? थोडा विचार करत जा. आणि बघा 240 240 मिनिटं म्हणजे किती तास झाले रे? 4 तास. पण आपल्याकडे किती मिनिटं आहेत रे? 260 आहेत. मग 4 तासाचे इथं 4 तास आले, 4 तासाचे झाले 240 मिनिटे, पण आपल्याकडे आहे 260. मग हे 4 तास आणि वरी आता किती मिनिटे शिल्लक राहिले यासाठी आपल्याला इथे काय करावं लागेल? वजाबाकी करावी लागेल, है का नाही? बघा 260 मधनं 240 आपण काय करूया? वजा करूया. बघा हे 0, 6 मधून 4 गेले 2, 2 मधून 2 गेलं 0, मग 260 मिनिटे याचा अर्थ 4 तास 20 मिनिटे हे एकूण उत्तर आलेलं आहे. समजलं का रे तुम्हाला सगळ्यांना? बघा नीट, 4 तासाचे 240 मिनिटं, वरचे 20 मिनिटं शिल्लक होते ते इथं टाकले आपण. आता 2 आठवडे, 2 आठवडे याचं उत्तर प्रीतम सांगेल, प्रीतम घुले. 2 आठवडे म्हणजे किती दिवस ग? शाबास, प्रीतमचा अगदी बरोबर आहे. चला टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवायचं उत्तर आल्यानंतर. छान. हा, तर एका आठवड्याचे 7 दिवस, 2 आठवड्याचे किती झाले? 7 दोन्ही 14 दिवस. अगदी बरोबर, शब्बास. आत्ताशिक तुम्ही हुशार झाला. कसे झाला तुम्ही आता? हुशार झाला. बघा 2 दिवस बरोबर किती सेकंद? आता मात्र इथं चुकवलं आहे, ऐका. चला किती येईल बरं? दत्ता सांगतो का? दत्तागिरी तो बर आडे सांग. 48 नाही, म्हणजे कार्तिकनं प्रश्न नीट वाचलाच नाही. काय प्रश्न आहे बघा की 2 दिवस बरोबर डॅश डॅश सेकंद. तर आपल्याला एका दिवसाचे सेकंद कळतात, मग आपण त्या ठिकाणी 2 दिवसाचे सेकंद काढू शकतो.